नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना मी विनंती करतो की दिनांक सहा तारखेला नांदेड येथे आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा आहे. या मोर्चामध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं सहभागी होणं गरज आहे. तसेच औंढा जिल्हा हिंगोली येथे सात तारखेला मोर्चा आहे. मोर्चांचं का नियोजन आहे, कशासाठी गरज आहे, त्याचं कारण आहे की आदिवासी समाजाचा आरक्षणाचा मुद्दा असेल, आदिवासी पदभरती असेल, आदिवासी विशेष पदभरती आहे, तसेच जे आताचे महसूल मंत्री चंद्रकांतजी बावनकुळे यांनी आदिवासी जमिनीवर डोळा ठेवलेला आहे. कारण त्यांनी आता एक प्रस्ताव मांडलेला आहे की आदिवासी जमीन ज्या आहेत ते भाडेतत्वावर देण्यात याव्यात. तर हे सर्व गोष्ट हे आदिवासींच्या विरोधामध्ये हे कायदे तयार होत आहेत. याला कुठेतरी संघटितपणे आपल्या हक्क आणि अधिकारांसाठी लढलं पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या राज्यघटनेच्या याचं संरक्षण होणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टींसाठी आपण सर्वांनी येणं गरजेचं आहे. पुसदमध्ये जो मागे मोर्चा झाला तो अतिशय भव्य दिव्य झाला. पुसद असेल, जिंतूर असेल, मी रिसोडचाही मोर्चा पाहिला, पुन्हा हातगावलाही मोर्चा जो होता, किनवटचाही मोर्चा जो आहे तो खूप मोठ्या संख्येनं झालेला आहे. तर निश्चितच शासनाला आदिवासी समाजाची दखल घेणं ही गरजेची पडणार आहे. त्यामुळे कोणतंही काम असू द्या, काही असू द्या, ते आपण एका दिवसासाठी सोडून द्या, पण आपण सर्वांनी नांदेडचा सहा तारखेचा मोर्चा असेल किंवा औंढा जिल्हा हिंगोली येथील सात तारखेचा, जिथे आपल्याला शक्य असेल तर त्या ठिकाणच्या मोर्चामध्ये आपण महिला असेल, तरुण युवक आहेत, आपले सगळे शेतकरी बांधव असेल, मोठ्या संख्येनं गावकऱ्यांनी नियोजन करून गावागावामध्ये या संदर्भातल्या बैठका घेऊन आपण या मोर्चामध्ये सहभागी होणं यासाठी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि संघटित राहिलं तरच आपण या जो आदिवासींचा विरोध विरोधी सरकार त्याला आपल्याला वठणीवर आणण्यासाठी तरी आपल्याला संघर्ष करणं ही काळाची गरज आहे. धन्यवाद. जय बिरसा.